नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर काल मी एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की आपण पिको फॉलची मशीन नवीन घेतली आहे आणि त्यावरती मी सांगितलं होतं की तुम्ही प्राईज कम्पेअर करून मला सांगा. तर त्यावरती बऱ्याच कमेंट होत्या की ठीक आहे, बरोबर आहे प्राईज वगैरे. तर हो, मला सुद्धा वाटतं की प्राईस बरोबर आहे आणि त्यात हाफ सेटल आणि फुल सेटल अशी कोणीतरी कमेंट केली होती. तर ॲक्च्युली ज्यावेळेस आम्ही शॉपकीपरला विचारलं होतं की यामध्ये फुल सेटल पण येतं का किंवा हाफ सेटल वगैरे असं काहीतरी आहे का, तर म्हटलं नाही, जशी हायस्पीडची आपली जी रेग्युलर मशीन येते ना त्याच पद्धतीने हायस्पीडमध्ये पिको फॉलची मशीनसुद्धा येते, व्हाईट कलरची जे आपल्या इंडस्ट्रीयल मशीन असतात त्या. आणि जे काही फुल हाफ सेटल आहे तर ते म्हटले नाही, ही एकच येते. त्यामुळे मग आम्ही जास्त काही चौकशी वगैरे केली नाही आणि ऑलरेडी यांनी पेमेंट वगैरे केलं होतं, त्यामुळे मला बोलायला काही वावच नव्हता तिथे, फक्त मशीन घ्यायची होती आणि यायचं होतं असं काहीसं होतं. आणि त्यानंतर अजून एक कमेंट होती की जुन्या सबस्क्रायबर आहे ॲक्च्युली त्या आपल्या, तर त्यांची कमेंट होती की तुमच्याकडे ऑलरेडी पिको फॉलची मशीन होती, मग तुम्ही का घेतली? तर माझ्याकडे आधीची जी पिको फॉलची मशीन होती मी एका व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा केलं होतं, पाच जुना आपला व्हिडिओ आहे त्यात मी सांगितलं होतं. तर ती जी मशीन आहे ती माझी नव्हती, आम्ही ज्यांच्याकडे राहतो रेंटने त्या ताईंनी मला दिली होती. तर त्या प्रोफेशनल टीचर आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे दोन्ही मशीन होत्या. त्यांचा काय असा फारसा उपयोग होत नव्हता, होतच नव्हता मे बी, म्हणजे घरातच होत्या मशीन. तर त्या म्हटल्या घरात राहण्यापेक्षा तुम्ही यूज करा. तर आणल्यानंतर ना आम्ही त्याला सुरुवातीला ज्यावेळेस मी एक वर्षापूर्वी त्यांनी मला दिली होती त्यावेळेस मग आम्ही त्याला सर्व्हिसिंग वगैरे केली होती, पण काही व्यवस्थित चलत नव्हतं. ॲक्च्युली त्याचं जे फूट होतं ना त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होता, त्यांनी सांगितलं पण होतं, पण मी असंच इग्नोर केलं. त्यानंतर मग ज्या पिकोफॉलच्या साड्या आहेत ती मी कमिशनवरती दुसरीकडे द्यायची आणि जर त्या ताई अवेलेबल नसेल तर अजून एक ताई, अशा दोघींकडे मी द्यायची, जे अवेलेबल असेल आणि ज्या मला लवकर सर्व्हिस प्रोव्हाइड करतील त्यांच्याकडे मी द्यायची. आणि त्यानंतर मग त्याचा पिको काय व्हायचा, जाड यायचा जास्त, मग ते मला असं वेगळंच वाटायचं, त्यामुळे मग मी ते बंद केलं. कारण की ॲक्च्युली खालचं जे स्टँड असतं आपलं सेकंड नंबरचं ते माझ्याकडं नव्हतं. माझी जी जुनी मशीन आहे त्यावरती मी ती मशीन ठेवून त्याचा पिको वगैरे करायची. स्टार्टिंगला छान चालली, नंतर काय मग ते पिको वगैरे जाड यायला लागला. आणि त्या म्हटलं की फूट वगैरे चेंज करा पहा, पण यांनी ऑलरेडी मशीन घेतलेली होती, त्यामुळे मग आता थोडंफार मी तिथं आमचं झालं की नको नको मशीन म्हणून, पण आता घेतलेलीच होती म्हटलं नको आता नको नाही म्हणाला. कारण की ही यांचं काय व्हायचं की हे पाहायचे नेहमी की रामला घेऊन जाती येती, परत साड्या द्यायला जायच्या घ्यायला यायच्या, त्यामुळे म्हटले असू दे तुलाही त्रास होणार नाही आणि रामवरती पण तुझी चिडचिड होणार नाही, त्यामुळे मग ती मशीन घेतली. आणि जी माझी जुनी मशीन आहे ती माझी नाही आहे, ती त्यांची आहे, त्यांनी मला यूज करायला दिली होती. कसं म्हणजे असं पैसे वगैरे काही नाही, त्यांच्या साड्या जरी पिको फॉलला असला तरीसुद्धा मी त्यांच्याकडून पैसे घेत होते, त्यांना काय असं पैसे सोडले वगैरे असं नाही केलं. आणि त्यांनीसुद्धा दिलं आणि त्या कधी म्हटल्यासुद्धा नाही की मी तुम्हाला मशीन वगैरे यूज करायला दिले, मला काहीतरी पैसे द्या वगैरे असं काहीच म्हटलं नाही. ते फक्त म्हटलं चालू राहील त्या हेतूने तुमच्याकडे असू द्या. तर ती मशीन जे आपला टेबल आहे ना, ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करते तिथं तुम्ही पाहिलं असेल खालच्या साईडला ठेवलेली आहे. मी त्याला फूट पण घेऊन आले होते, पण ते वेगळंच त्यांनी दिलं आहे, ते काही त्याला बसणार नाही, त्यामुळे आता पाहूयात.
ते व्यवस्थित करून मी तर देईन त्यांना फूट वगैरे चेंज करून, म्हणजे त्यांना ज्यावेळेस पाहिजे असेल त्यावेळेस त्यांना लगेच यूज करता येईल. हे मला म्हणत होते की मशीन त्यांना खाली नेऊन दे, पण आता म्हटलं फूट एकदा चेंज करून आणते, कारण की मी ऑलरेडी 60 रुपयाचं फूट त्याला घेऊन आले होते, पण ते काही त्याला व्यवस्थित परफेक्ट होणार नाही. सो असं आहे. तर हे झालं मशीनच्या बाबतीत. आणि तुमच्या खूप सारे मला इंस्टाग्रामला सुद्धा मेसेज आले होते, तर मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला, तिथे प्राईस वगैरे सर्व सांगितलेले आहे, 10,500ला बसली, कुठून घेतली आणि ॲड्रेससुद्धा बरेच जण विचारत होते. तर जे मार्वलचं शॉप आहे वाघोलीतलं तिथूनच मी घेतलेली आणि त्यांची चंदननगरला पण एक ब्रँच आहे, ते मला व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं, तिकडे सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. आता इकडे आम्ही हाय स्पीड आणि ओव्हरलॉक दोन्ही घेतली होती, एक्सपिरियन्स चांगला आला होता त्यामुळे मग घेतली. सो दुसरी एक गोष्ट महत्त्वाची मला शेअर करायची आहे. ॲक्च्युली ना तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये खूप वेळा ऑब्झर्व केलं असेल की मला निगेटिव्ह गोष्ट जास्त बोलायला आवडत नाही किंवा निगेटिव्हिटी जास्त आवडत नाही. मी तिच्याकडे खूप कमी अट्रॅक्ट होते, मला असं वाटतं. मला एखाद्या पर्सनकडून जर अशा वाईब्स येत असल्या ना की ही XYZ person जर निगेटिव्ह असेल, खूप निगेटिव्ह थॉट असतील किंवा निगेटिव्ह जास्त बोलत असेल तर मी जास्त इन्व्हॉल्व होत नाही किंवा बोलते वगैरे असं रेग्युलर, पण जास्त इन्व्हॉल्व होत नाही, थोडंसं इग्नोर केल्यासारखं असं माझं नेचर आहे. मला स्वतःच खूप पॉझिटिव्ह राहायला आवडतं. एखादं निगेटिव्ह बोलायला लागलं ना मला असं वाटतं का मी यांच्यासोबत बोलत असं ना, असं माझं जनरली तरी होतं. समोरच्याला ते जाणवत नाही, पण माझ्या मनातल्या मनात ते सुरू असतं असं. तर काय होतं माहिती का, जेव्हा पण मी घरामधून काम करते ना त्यावेळेस माझं माइंड एकदम शांत सेट असतं आणि ज्यावेळेस मी सराउंडिंगच्या लेडीजमध्ये जाईल किंवा असं ओळखीच्या कोणासोबत तरी बोलेल आणि अशा निगेटिव्ह वाईब्स आल्या ना, माझं माइंड खूप डिस्टर्ब होतं. तर थोड्या वेळापूर्वी ना मी खाली गेले होते, म्हणजे मला दळण वगैरे ठेवण्यासाठी जायचं होतं. हे झोपलेले होते त्यामुळे मी दरवाजा वगैरे बंद करून गेले होते. दळण ठेवायला गेले, त्यानंतर तिथे मला एक ताई भेटल्या. तिथे 5-10 मिनटं गेले, जास्त नाही, पण त्या 5-10 मिनटामध्ये काय घडलं ते सांगते तुम्हाला. तर एक किस्सा म्हणजे सुरुवातीला सांगते म्हणजे काय झालं होतं नेमकं, त्यावरून तुम्हाला थोडीशी लिंक लागेल. एक बिझनेस लेडीज आहे, आपण तिला XYZ असं नाव देऊयात, बिझनेसच करते. तर काही कारणास्तव ना आमचे खूप दिवसांपूर्वी वाद झाले होते बरं का, थोडक्यात सांगते तुम्हाला आता. वाद झाले होते. तर एखाद्या गोष्टीवरून जर आपले वाद झाले तर त्याला दोन साईड असतात. आता मी आणि त्या XYZची जी काही लेडीज असेल ती ती तिच्या बाजूने पटवून सांगणार, मी माझ्या बाजूने पटवून सांगणार. म्हणजे चुकी कोणाची हे मधला जो काही माणूस आहे त्याच्या लक्षात येत नाही. आता मला काय सांगायचं, एक्झॅक्ट पॉईंट तुमच्या लक्षात येत असेल. जो काही थर्ड पर्सन आहे त्याला एक्झॅक्ट माहिती की चुकी कोणाची, काय झाले किंवा कशावरून वाद झाला आहे हे त्याला माहीत नसतं, त्याने फक्त ऐकलेलं असतं. आता समजा मी त्यांना सांगितलं आणि त्या लेडीनेही त्या लेडीला सांगितलं, जी कोणती थर्ड पर्सन आहे तिला, तर तिला काय आयडिया असणार आहे का? तिने मला पाहिलेलं असेल. एकतर त्यांची त्या थर्ड पर्सनची माझी पण ओळख आहे, त्या लेडीची आणि त्या थर्ड पर्सनची पण ओळख आहे. त्यामुळे त्यांनी ऑलरेडी म्हणजे जेवढ्या माझ्या ओळखीच्या लेडीज आहेत, जेव्हापासून मी इथे राहते, प्रत्येकीला जाऊन सांगितलं, प्रत्येकीला काय झालेलं नेमका इश्यू वगैरे तो मी सांगत नाही, नाहीतर मग आता ॲक्च्युली मला हसायला पण येतं आहे आणि नेमकं तुम्हाला कसं एक्सप्लेन करू ते पण मला कळत नाही. त्या लेडीनी सगळ्या जेवढ्या माझ्या ओळखीच्या लेडीज असतील तेवढ्या सगळ्यांना सांगितलं आमच्या कशावरून वाद वगैरे झाले हे ते, आणि अजून पण सांगत्या, अजून पण. आणि महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ज्या ज्या लेडीजला ती जाऊन सांगते ना, त्या लेडीज मला येऊन सांगतायत की त्यांनी असं असं सांगितलं, असं तुमचं कशावरून झालं वगैरे काय. सो मला असं वाटतं की तुम्ही तुमचे सिक्रेट किंवा तुमचे कोणासोबत भांडणं असतील तर ते अशा व्यक्तीला जाऊन सांगा की ती तुमची माहिती लीक करणार नाही. थोडक्यात जर तुमचे एखादं नेबर्स असतील, तुमच्या मैत्रिणी असतील, त्या जर आता मी काय इथली लोकल आहे, म्हणजे स्थायिक नाही मी इथली, मी रेंटेड हाऊस घेऊन राहते, तर मला त्याचा काही फरक पडणार आहे का? तुमचीच जे काही नामोनिशाण आहे तेच कमी होत चालणार आहे, कारण की तुम्हाला नेहमीच इथं राहायचं. मी माझं काय यांचा जॉब बदलला, मला वाटलं आम्ही दुसरीकडे जाऊ, असं म्हणजे होतं थोडक्यात. सो विचार करा, तुम्ही तुमचीच इज्जत हाताने कमी करून घेत असता. आता ज्यावेळेस मला असं एकदा नाही बरं काही 5-6 वेळा झाले, 5-6 लेडीजनी मला सांगितलं की असं असं आमच्या कानावरती आलं, मग खरं काय खोटं काय. आणि ज्यावेळेस मी माझी बाजू सांगेल त्यावेळेस त्यांना माझं खरं वाटणार आहे, ज्यावेळेस ती लेडी तिची बाजू सांगेल त्यावेळेस त्या थर्ड पर्सनला त्यांची बाजू खरी वाटणार आहे. सो आपणच विचार करायचा सांगताना गोष्टी कुठे सांगायच्यात नेमक्या, जेणेकरून की ते सांगणार तरी नाही ॲटलिस्ट कुठं, असं तरी सांगा, नाहीतर मग <laughs> नाही. हसायचा जोकचा पार्ट होता. तुमच्यासोबत सुद्धा असे किस्से होतात का मला नक्की सांगा. आणि जो काही किस्सा झाला होता ना त्यानंतर मला नाही वाटत की असं मी असं कोणाला म्हटले असेल किंवा काय, ते मी होलाटाईल करते. तो XYZ जो व्यक्ती असतो ना त्याला मी माझ्या कॉल लिस्टमधून, माझ्या लाईफ लिस्टमधून, तो व्यक्ती माझ्या समोर जरी आला ना तरी मला असं वाटतं का आला असेल, मला का दिसला असेल असं, म्हणजे असं मला तरी होतं. मी एकतर समोर तर पाहतच नाही, कोणी असो, म्हणजे कोणी फॅमिलीमधला असो नाही तर बाहेरचं असो, सुरुवातीला मी करते कॉल लिस्टमध्ये, माझ्या इंस्टाग्राम लिस्टमध्ये, यूट्यूबला जर सापडला तर तिथे सगळीकडेच मी त्याला ब्लॉक करून टाकीत असते. मला नको वाटतं, म्हणजे तो जो काही व्यक्ती असतो ना तो सोशली आणि मेंटली दोन्हीकडूनही गेला पाहिजे. आणि जर एखाद्या प्रसंगाने तो माझ्यासमोर येत असेल तर तिथंसुद्धा मी त्याला इग्नोर, म्हणजे कसं आपण असं एखादं भेटलं कोणी प्राणी आला समोर तर आपण कसं लगेच त्याला हटकून बाजूला करतो, तसं आहे माझं. तो जर समोर माझ्या रस्त्याने तसं ना मी रस्ता बदलेल एकतर, नाहीतर तो समोरून येतोय हे मला दिसतंय माझ्या डोळ्यांनी तरीसुद्धा मला तो दिसत नाही, मी असं वागते. आणि परत त्या पर्सनला मी कधी माझ्या लाईफमध्ये म्हणजे हेच नाही करीत, जॉईनच नाही करीत, not interested. मला असं होतं की नाही, एकदा गेलं की गेलं, एकदा विश्वास उडाला की असं असं माझ्या तरी बाबतीत आहे, म्हणजे इतकी स्ट्रेट फॉरवर्ड आहे. आणि ज्या ठिकाणी मी राहते आता तब्येतीमुळे वगैरे एज थोडंसं जास्त वाटतं, I know की प्रत्येकाचं म्हणजे असंच होतं, एखादं वयाने जास्त असेल तब्येतीने कमी असेल तर त्यांचं वय झाकून जातं, आणि जर एखादं वय कमी असेल पण तब्येतीने वगैरे असेल तर जास्त दिसून येतं, असं पण होतं. सो त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की मी एक एक्झाम्पल आहे. जेवढ्या कोणत्या लेडीज माझ्या आजूबाजूला आहे, सगळ्याच नाही बरं का, आता ज्यांच्याशी माझे कॉन्टॅक्ट आहे ना, काही 40 आहे, काही 35 आहे, काही 32, कोणी 30 असं आहेत सगळ्या. आणि मला ते एक बोलण्यामधून एक मॅच्युरिटी जाणवते. समोरचा व्यक्ती ज्यावेळेस आपल्यासोबत बोलतो ना, आपल्याला लगेच कळून येतं की एज वगैरे किती असेल, त्यांचा विचारसरणी वगैरे यावरून अंदाज येतो एक. कधी कधी मी हाला हो म्हणते, हो ठीक आहे, असं असं मला ठीक आहे, म्हणजे त्यांनाही वाईट वाटायला नको आणि आपलाही नको, त्यामुळे असं माझं असतं. पण मला एखादा पॉईंट जर नसेल पटत तर मी नाहीच म्हणते सर, नाही तर नाही, कारण तुमची चॉईस तुमच्या वयानुसार तुमच्या विचारांनुसार बदलते, तसं आहे माझं. सो चला म्हणलं व्लॉगला सुरुवात पण करूयात आणि स्टार्टिंगला जे काही प्रश्न आहेत आणि माझ्या मनात काय चाललंय ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करूयात. ॲक्च्युली खूप फनी गोष्ट आहे, पण म्हटलं चला शेअर करूयात, तुमच्याबरोबर सुद्धा असे अनुभव येत असतील मे बी, मला तरी वाटतंय. तर अस्तर वगैरे घेऊन आले, त्यानंतर आता मी चहा वगैरे ठेवणार आहे मस्त. आणि एक पार्सल रिटर्नला येणार होतं माझं, जो मी रेड ड्रेस घालते एक मॅक्सी ड्रेससारखा रेड ड्रेस आहे, तर त्याच्यासारखाच मी दुसरा एक ब्ल्यू कलरचा ऑर्डर केला होता. सुरुवातीचा जो आहे त्याचं माझं कॉटनचं फॅब्रिक होतं आणि आता जो आला आहे तो मला एकदम पॉलिस्टर फॅब्रिक आणि ते फॅब्रिक असं बॉडीला ना एकदम चुनचुन झाल्यासारखं होतं, मग ते मला नाही आवडत, त्यामुळे मी तो रिटर्नला टाकला आहे. तर त्यांचा पण कॉल आला आहे, ते पण येतील रिटर्नसाठी, सो तो पण रिटर्न करते. आणि त्यानंतर नवरात्रीच्या ऑर्डर माझ्या कम्प्लीटच होत नाही. आणि अजून एक पॉईंट सांगते बरं का, आता ज्या कोणी शिवणकाम करतायत ना त्यांनी ऐकलं तर चालेल, आणि जे कोणी माझा डेली ब्लॉगला इंटरेस्टेड असेल त्यांनी हा पार्ट स्किप केला तरी चालेल. तर आजूबाजूला आपल्या खूप सारे टेलर आहेत. आता मी जिथे राहते ना तिथे बिल्डिंग वाईज टेलर म्हटलं तरी चालेल. प्रत्येक बिल्डिंगमध्ये कोणी ना कोणी शिवते, काहींचे शॉप आहे, कोणी घरातून करते. मोस्ट ऑफ सर्व टेलरसोबत माझे चांगले रिलेशन्स, म्हणजे बोलून चालून व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट वगैरे सर्व आहेत आणि चांगले आहेत. एक दोघी तिघी जणी असतील ज्यांना की मी अजून तोंड ओळख पण नाही बरं का, मी पाहिलेला आहे चेहरा फक्त, असं बोलणं वगैरे काही नाही, एक दोन शब्द कधीतरी बोलणं झालं असेल मे बी, आता एक्झॅक्ट मला आठवत नाही. आणि एजने पण माझ्यापेक्षा मोठा आहे आता. तर पॉईंट काय सांगायचा मला महत्त्वाचा, तर फक्त तोंड ओळख असेल, बोलणं वगैरे काही नाही जास्तीचं, असं काही कॉन्टॅक्ट वगैरे असं पण नाही आहे. आणि जे कोणत्या टेलरचे माझे जास्त कॉन्टॅक्ट आहेत, तर आम्ही गव्हर्नमेंटच्या क्लासेस जात होतो, त्या मैत्रिणी आहेत, त्यांचं आणि माझं असं काही नाही, व्यवस्थित आमचं बोलणं वगैरे होतं, स्टेटस लाईक वगैरे ह्या सर्व गोष्टी होतात. आणि तर काही लेडीज टेलर अशा आहेत खूप दिवसांपासून त्या शिवित असतील बरं का, आता मला काय अंदाज वगैरे नाही. आणि मी काय आधीच सांगितलं की मी रेंटेड राहते, मी कधी इथून निघून जाऊ शकते, माझे कस्टमर मी तुम्हाला देईन, पण ही जी आपण बरोबरी करतो किंवा होतं ना की तिचं असं तिचं तसं तिचं फलानं तिचं बिस्तानं, कोणी गेलं ना, आता माझ्या ओळखीचं जरी कोणी गेलं ना त्याला सांगायचं ही अशी ती तशी, किंवा व्हिडिओ करते त्याच्यामुळे तिला कस्टमर भेटतात. आता बऱ्याच माझ्या मैत्रिणींचा मी दोघी तिघींच्या तोंडातून ऐकलेलं बरं का की ही व्हिडिओ बनवती त्यामुळे किंवा स्टेटस ठेवती यामुळे हिला कस्टमर आहेत, नाहीतर मग घरातून कोणाचं एवढं चालतंय असं, किंवा दरवेळेसच तिला अस्तर पुरत नाही, एक एक मीटर तिला ब्लाऊज शिवायला अस्तर लागतं. सो मी जो क्लास केला होता ना ते सर फॅशन डिझायनिंगवाले सर होते, त्यांच्या ऑलरेडी सगळीकडे मेजरमेंट्स 2 इंच मार्जिन त्यांना लागतं आणि त्यानंतर ज्या बायका अशा गावाकडच्या सारखे ते पायपिंग वगैरे करतात ना, तसं न करता मी हातशिलाईची पट्टी करते, आता ज्याच्या चॉईसनुसार आहे. त्यानंतर तुम्ही स्लीव्जला कधी डिझाईन वगैरे केली तर त्यांच्या कॅनव्हास वगैरे काही नसतं. ज्यावेळेस मी एक्स्ट्रा कॅनव्हास लावते त्यावेळेस तिथे मी अस्तरचा एक्स्ट्रा यूज करते आणि त्यामुळे मी एक आणते. मला असं वाटतं काय 5 रुपयाने होणार आहे, परत त्या 25 रुपयाला ते 80 सेंटीमीटर भेटतं आणि 1 मीटर 30 रुपयाला भेटतं, मग काय त्या 5 रुपयासाठी परत हेलपाटा घालीत बसायचा का? त्यामुळे मग मी 1 मीटर घेऊन येते आणि मग कधी उरलं तर मग ठेवते बाजूला, कधी साधे ब्लाऊज वगैरे आले तर योगपट्टीला लावायला वगैरे होतात, त्यामुळे मग मी 1 मीटर आणते. आणि मी इतकी म्हणजे विचार करते ना, मला असं वाटतं की चला समोरच्यालाही 5 रुपये एक्स्ट्रा भेटत आहेत आणि मला सुद्धा धावपळ होणार नाही, असं माझं असतं. तर त्यांचं इतकं कंजूससारखं काम असतं. बॅक साईडला हातशिलाईची पट्टी काही काहींच्या बायकांच्या ब्लाऊजला नसते ज्यावेळेस मेजरमेंटसाठी येतात त्यावेळेस, किंवा कुठेतरी एखाद्या ब्लाऊजच्या पार्टला अस्तरच लावलेलं नसतं, असे सुद्धा असतात. साधे सिंपल त्यांच्या फिटिंगला चांगले बसत असतील मे बी, पण फिनिशिंगच्या बाबतीत मी सांगते, मी तर माझं 100% देते. जिथे मला असं वाटतं की तासाभरात ब्लाऊज होईल पण डिझाईन वगैरे आहे तिथे मी 2-2 2.5-2.5 तास देते एखाद्या ब्लाऊजला, दिवसाचा एक कमी झाला तरी चालेल. फिटिंगला अलीकडं पलीकडं होतं, कधी कधी लूज होतात कधी टाईट होतात असं. पण आपण म्हणतो ना एक वयामानानुसार त्यांची मेंटॅलिटी की नाही आमचंच राज्य इथं पाहिजे, आम्हीच फक्त शिवलं पाहिजे, आमच्याशिवाय कोणाची नामकीर्ती नको, किंवा मग कमी पैशात शिवून द्यायचं, ती खूप जास्त पैसे घेती, व्हिडिओ बनवती, त्यामुळे तिला कस्टमर आहे, असं बऱ्याच जणीचं थिंकिंग आहे. ज्यांची की मी चेहरेच फक्त पाहिले, त्यांची माझी काही तोंड ओळख वगैरे नाही आहे. आणि काही असतात अशा त्यांना भेटतात जाऊन, ही अशी ती तशी, मग व्हिडिओ पाहून हिला टॉर्चर करायचं किंवा काहीतरी कमेंट पास करायची. सो हे असले बावळटपणाचे धंदे करू नका. आता काय वेगळा शब्द तर काय वापरू शकत नाही, पण मला असं वाटतं की चला एक हा जो माझी फॅमिली होईल आता 3K म्हणजे 3000 लोकं आपण एकत्र जोडले गेलेलो आहोत. सो मला जे जे एक्सपिरियन्स येतील शिवणकामच्या रिलेटेड असतील, तुम्हाला सुद्धा बरेच येत असतील, सो तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर शेअर करू शकता. त्याच पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर करते. असे अनुभव येतात तर आपलं खच्चीकरण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यांच्यापेक्षा आपण काहीतरी ॲडव्हान्स लेवलवरती काम करतो, त्यांना जे जमत नाही ना ते आपण करतो, त्यामुळे ते आपल्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतात. सो एवढेच काही ते थॉट प्रोसेस त्याच्यामागे आहे. आणि त्यांना मे बी काही गोष्टी ते फक्त सिम्पल जे काही ब्लाऊज असतील, थोडेसे डिझायनर असेल त्यावरती काम करू शकतात, पण त्यांच्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करतोय याचं मे बी त्यांना ते खूपच असेल, त्यामुळे ते अशा करत असतील. सो चला मी त्यांना माझ्या आई समान मानत असते. मी तब्येतीने जरी जास्त दिसले तरीसुद्धा माझा मेंदू जो आहे तो माझ्या 27 वयाप्रमाणेच चालतो, त्यामुळे मग मी त्या पद्धतीने विचार करते आणि त्यांना जशा आपल्या आया बहिणी असतात तसं म्हणून त्यांना माफ करून टाकते. कानावरती जरी आलं तरीसुद्धा तेवढ्यापुरतं तेवढं मी यांना हसून सांगत असते की असे असे किस्से होतात इथे. यांनासुद्धा बऱ्यापैकी आता आयडिया आलेत, आता नाव वगैरे मला सगळं माहीत असतं. तो आता जेव्हा आपण बिझनेस करतो ना, 100 चेहरे आपल्या डोळ्यासमोर येतात आणि हे जग जे आहे ना ते गोल आहे. जे 100 चेहरे माझ्याकडे येतात ते 100 चेहरे उद्या तुमच्याकडे येतील. मी जे बोलले ते तुम्हाला सांगतील, तुम्ही जे बोलताय ते मला सांगतील. सो मला या असल्या कुरापती वगैरे किंवा याला नाव ठेवायचं त्याला नाव ठेवायचं, ते दिवस दिवस असं फोनवर बोलायचं मला खूप इरिटेटिंग वाटतं ते. आणि खूप लो स्टँडर्ड असल्यासारखं ते असं म्हणजे गॉसिप करायचं ते मला नाही आवडत. तर जेवढे कोणी कस्टमर माझ्याकडे येतात ना, मी कामापुरतं, त्यानंतर मुलं वगैरे लहान असले तरी सुद्धा त्यांचं एंटरटेनमेंट करणं, राम असल्यावरती वगैरे ह्या सर्व गोष्टी माझ्या असतात. माझ्या माइंडमध्ये असं काही नसतं. पण होतं की एखादं आपलं ज्यावेळेस आपण एखाद्या सिटीमध्ये किंवा एखाद्या घरासमोर राहायला येतो ना, ज्यावेळेस आपलं ते एक स्टेटस असतं त्यावेळेस कसं होतं की आपलं म्हणजे आपली एक त्यावेळेस कंडिशन वेगळी असते. जसं आपलं वय वाढत चालतं, त्यानंतर वर्ष दिवस सरत चालतात, तशी आपली जी काही कंडिशन असते त्यापेक्षा बेटर होत चालते. आता एखादं खूप श्रीमंत असेल म्हणजे 50% असेल तर ते 60%वरती जाईल, 70%वरती जाईल. सो तशी ती प्रोसेस आहे ना लग्नापासून ती माझी अशी वाढत गेलेली, म्हणजे समोर समोर गेलेली. खूप सुरुवातीला पैशाच्या बाबतीत तर नाही म्हणणार, पण मेंटॅलिटी एक पीसफुल माइंड आपण म्हणू शकतो. त्यानंतर माझी प्रेग्नन्सी वगैरे हा सर्व कॉम्प्लिकेटेड पिरियड होता एकदम नाही का. त्यानंतर मग मी जॉबलेस होते, कारण की राम लहान होता, कुठे जाता येत नव्हता आणि मला सुरुवातीपासून अशी ॲक्टिव्ह काहीतरी करायचं काहीतरी करायचं असं होतं. त्यानंतर मग मी या क्षेत्रामध्ये आले आणि हे मला आवड होती, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी माझा 100% जाम बसलेला आहे, त्याच्यामुळे मग मी याच्यातून हलत नाही. मग काही ना ते खूप खूप असं होतं मे बी त्यांना असं वाटतं की नाही आपल्या इथं होते त्यावेळेस असं, त्यानंतर तिकडे गेल्यानंतर तसं असं होतं, बऱ्यापैकी होतं मला तरी वाटतं. त्यामुळे त्यांना तसं होत असेल, पण माझ्या मनात असं काही नसतं. मी एखादा समोर माझ्यासमोर आलं ना त्याला कळणारसुद्धा नाही की माझ्याबद्दल हिच्या मनात किती राग आहे किंवा काय आहे. आणि तो राग द्वेष करायला माझ्याकडे वेळसुद्धा नाही आहे. जर तुमच्याकडे मोकळा वेळ असेल गॉसिप वगैरे करण्यासाठी तर मला इथं येऊन थोडीशी मदत करा, हुकं वगैरे बसवायला, काय तेवढाच तुमचा वेळ जाईल आणि तुम्हालाही चार पैसे भेटतील असे उद्योग सोडून. सो चला आता पुढचं एक दोन क्लिप ॲड करते फक्त. चहा वगैरे ठेवीन, चहा मस्त घेईन, त्यानंतर थोडंफार आज मन मोकळेपणाने आपण बोललो. आता मी तुम्हाला जो काही माझा होम टूर पाहिजे त्याच्यामध्ये मी फक्त हॉलची टूर देणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये माझं जे काही सेटअप आहे शिवण्याचा वगैरे हे सर्व तुम्हाला दाखवेल, बाकी काहीच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच असेल. मे बी तुम्हाला आजचा व्हिडिओ बोरिंगसुद्धा वाटला असेल, पण तरीसुद्धा जे काही माझ्या मनामध्ये होत्या दोन चार गोष्टी त्या तुमच्याबरोबर शेअर केला. तर चला आता पुढच्या कामाला लागूयात. बोलण्यामध्ये जास्त वेळ नको, कारण की 17-18 मिनिटाचा हाच व्हिडिओ झाला.
माझ्या मनामध्ये ज्या काही 2-3 गोष्टी होत्या त्या फक्त मनमोकळेपणाने मी तुमच्या बरोबर शेअर केलेल्या आहे. सो जास्त काही मनाला लावून घेऊ नका. तर चला नंतर मी माझ्या कामाला लागले होते. मला ब्लाऊजचं कटिंग करायचं होतं आणि म्हणल्याप्रमाणे मी चहासुद्धा ठेवला आणि निवांत घेत होते. सुरुवातीला ना मला कपामध्ये चहा प्यायला खूप जास्त आवडायचा, पण आता रिसेंटली ना मी एक रील पाहिली होती, त्यामध्ये असं पेल्यामध्ये वगैरे चहा पिताना, आणि तेच मला असं वाटतं की कुठेतरी आपण काही गोष्टी पाहिल्या ना आपल्यालासुद्धा तसं करण्याचं म्हणजे करू वाटतं थोडक्यात की चला आपण पण करूयात, कसं वाटेल, छान वाटेल. आणि स्टीलच्या भांड्यामध्ये चहा पिलेला खरंच खूप चांगला असतो किंवा पितळाच्या भांड्यामध्ये असेल, हे सुद्धा मी गुगलवरती वाचलेलं. त्यामुळे मग आता मी अशी सुरुवात केली पेल्यामध्ये चहा पिण्याची. चहासोबतच मग माझं काहीतरी काम चालूच असतं, कारण की चहा जोपर्यंत थोडासा थंड होत नाही किंवा रेग्युलर टेम्परेचरला येत नाही नॉर्मल, तोपर्यंत मी असं काहीतरी उद्योग करत असते. चहासुद्धा घेते आणि जे काही माझे पेपर कटिंग आहेत नेहमीच्या कस्टमरचे तेच मी साईडला काढून घेत होते ज्यांचे ब्लाऊज होते त्यांचं. तोपर्यंतच रिटर्नसाठी पार्सलसुद्धा द्यायचं होतं मला, त्याच्यासाठीच मी निघाले होते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. बाकी जे काही माझे 2-3 एक्सपिरियन्स होते ते तुमच्याबरोबर शेअर केले. सो कोणी पर्सनली यामध्ये घुसू नका. एक वैयक्तिक अनुभव म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तो तिथेच सोडून द्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.